इयत्ता पहिली, विषय मराठी, स्वरचिन्हांचा उपयोग भाग तीन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ई हा स्वर आणि दीर्घ वेलांटी हे त्याचं स्वरचिन्ह. आपण बघत आहात Marathi Duniya चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करणे विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर सुरुवात करूया स्वरचिन्हांचा उपयोग भाग तीन, दीर्घ वेलांटी. अ पासून आहापर्यंतचे सर्व प्रकारचे स्वरचिन्ह भाग एक मध्ये आपण बघितलेले आहेत. जर भाग एक आपण अद्यापपर्यंत बघितला नसेल तर आय बटनावर क्लिक करून तो भाग बघावा. ई या स्वराच्या दीर्घ वेलांटी या स्वरचिन्हाची ओळख करून घेऊया. ई दीर्घ वेलांटी. क ला जर आपण ई जोडला तर त्याचा उच्चार की असा होतो. म ला जर आपण ई जोडला तर त्याचा उच्चार मी असा होतो. ल ला आपण ई जोडला तर त्याचा उच्चार ली असा होतो. घ ला ई जोडला घी, र ला ई जोडला री, ब ला ई जोडला बी, न ला ई जोडला नी, स ला ई जोडला सी, प ला ई जोडला पी, त ला ई जोडला ती, च ला ई जोडला ची, ह ला ई जोडला ही, झ ला ई जोडला झी, द ला ई जोडला दी, ड ला ई जोडला डी, व ला ई जोडला वी, ग ला ई जोडला गी, ध ला ई जोडला धी, य ला ई जोडला ई, फ ला ई जोडला फी, ज ला ई जोडला जी, श ला ई जोडला शी, ळ ला ई जोडला ळी, ख ला ई जोडला खी, छ ला ई जोडला छी, ट ला ई जोडला टी, ठ ला ई जोडला ठी, ढ ला ई जोडला ढी, न ला ई जोडला नी, थ ला ई जोडला थी, ळ ला ई जोडला ळी, भ ला ई जोडला भी, व ला ई जोडला वी, श ला ई जोडला शी, क्ष ला ई जोडला क्षी, ज्ञ ला ई जोडला ज्ञी. अशा पद्धतीनं आपण ई आणि त्याचं स्वरचिन्ह अर्थात दीर्घ वेलांटी जोडून वेलांटीचा उच्चार काय होतो ते समजून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करणे विसरू नका. धन्यवाद.